तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओ काहीतरी युनिक असणार आहे, कारण की मी ऑनलाईन काहीतरी ऑर्डर केलं होतं आणि पिऊला आणि पिऊच्या मम्मीला माहिती नाही, तर ते फायनली आज ऑर्डर आलेलं आहे. तर आज पिऊला मी खोलून दाखवणार आहे काय मी ऑर्डर केलं होतं ऑनलाईनला.
पप्पा, काय आहे?
ठीक आहे, चल तुला दाखवतो.
पप्पा असं करता?
हो
पप्पा बघा हे कसं.
बघा काय मागवलं मी ऑनलाईन, तुम्हाला दाखवतो.
पप्पा
हा बघा भाऊ मध्ये मध्ये करतो आता. काय थांब जरा, तुला पण बघायचंय.
ओढे ना पप्पा, याला ओढू. दाखवा. लवकर दाखवा.
हे बघा मोबाईल स्टँड, कारण की व्हिडिओ काढायला खूप प्रॉब्लेम येत होता एकटा व्हिडिओ काढण्यामध्ये, आणि कारण की व्हिडिओ काढायला दोघं तिघं जण लागतात, त्यामुळे मी आता ऑनलाईन स्टँड मागवला आहे मोबाईल.
पप्पा दाखवा ना मला.
बघ ना तू पण व्हिडिओ आणि याच्यात बघू याच्यात काय आलंय.
पप्पा हे खोला. वाव, हे मागवलंय. दाखवा.
तर ही RN flash light आहे, हे बघा, हे पण त्यावरून मागवली, कारण की व्हिडिओ काढताना काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी ते फ्लॅश लाईट मागवली.
पप्पा मला दाखवा. पप्पा क्यूट क्यूट आहे. पप्पा क्यूट आहे.
फ्लॅश लाईट आता एकटं पण याने व्हिडिओ काढू शकतो आपण, पिऊ पण एकटी व्हिडिओ काढू शकते.
लाईट होत. पप्पा, पप्पा, पप्पा इथे लाईट होत.
आणि हां, ओके, तर अशा तऱ्हेने आता मी व्हिडिओ काढणार आहे यावरच. तर बघा तुम्ही,
पप्पा लावा.
जर पिऊचे व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर पिऊच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर नवीन आमच्या चॅनलला कोणी असेल तर त्यांनी जरूर चॅनलला subscribe करा.
पप्पा
पिऊ कर
चॅनल लाईक व्हिडिओ करा, चॅनल को subscribe.
Subscribe करा. धन्यवाद, नमस्कार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you so much परी.